मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या छोट्याशा आकड्यावर सध्या मालिकेचं भवितव्य ठरवलं जात आहे. कोणत्या मालिकेला प्रेक्षक संख्या जास्त आहे अथवा कमी झाली हे सगळं टी आर पीमुळेच कळतं. प्रत्येक मालिका प्रेक्षकांच्या पसंती उतरतेच असं नाही. काही मालिका प्रेक्षक आवडीने पाहतात तर काही मालिकांकडे प्रेक्षक पाठ फिरवतात. अशातच एका प्रचंड लोकप्रिय मालिकेकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं चित्र दिसत आहे. ही मालिका आहे आई कुठे काय करते. गेल्या चार वर्षाहून अधिक काळ ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर आता मात्र ही मालिका प्रेक्षकांच्या मनातून उतरल्याचं चित्र दिसतंय. त्यात मालिकेची वेळ बदलल्याने त्याचा मालिकेला चांगलाच फटका बसला आहे. तर चार मे ते दहा मे या कालावधीमधील आलेल्या टी आर पी रिपोर्टमध्ये ही मालिका टॉप पंधरामध्ये सुद्धा नाही. तर नुकत्याच आलेल्या टेलिव्हिजन टी आर पी रिपोर्टनुसार जुई गडकरीची ठरलं तर मग ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. तर दुसऱ्या स्थानावर पुन्हा एकदा ईशा केसकर हिची लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेने बाजी मारलेली पाहायला मिळते. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेचं स्थान घसरलेलं आहे आणि ते तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर तुझेच मी गीत गात आहे ही मालिका चौथ्या क्रमांकावर आहे. तर पाचव्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर सहाव्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर या यादीमध्ये सातव्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली साधी माणसं ही मालिका. तर दहाव्या क्रमांकावर अबोली, तर अकराव्या क्रमांकावर शुभविवाह ही मालिका आहे. तर या यादीमध्ये अठराव्या क्रमांकावर आहे आई कुठे काय करते ही मालिका. तर झी मराठीच्या मालिकांनी सुद्धा चांगला टी आर पी घेतलेला आहे. पंधराव्या क्रमांकावर नव्यानं दाखल झालेली झी मराठीवर पारू ही मालिका आहे. तर एकोणीसाव्या क्रमांकावर शिवा, तर विसाव्या क्रमांकावर नवरी मिळे हिटलरला ही मालिका आहे. तर एकविसाव्या क्रमांकावर आहे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. कलर्स मराठीचा विचार करायचा झाला तर सव्वीसाव्या क्रमांकावर आहे जय जय स्वामी समर्थ ही मालिका. तर सत्तावीसाव्या क्रमांकावर प्रीतीचा वनवा उरी पेटला ही मालिका. तर नव्यानं दाखल झालेली सुखकळे ही मालिका एकतीसाव्या क्रमांकावर आहे. तर बत्तीसाव्या क्रमांकावर आहे हसता येना हसायलाच पाहिजे हा निलेश साबळेचा नवा कोरा शो. तर मंडळी, तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. यासोबतच आई कुठे काय करते या मालिकेचं स्थान मोठ्या प्रमाणात घसरलं आहे याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.